शेतकऱ्यांची कर्जमाफी, महाराष्ट्र दारुमुक्त व्हावा आणि कष्टकऱ्यांना पेन्शन मिळावी या मागण्यांसाठी आज मिरज म्हैसाळ रोडवरती शेतकरी संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. राज्यातील शेतकरी संपूर्ण कर्जमुक्त व्हावा, त्याचबरोबर संपूर्ण राज्य दारुमुक्त करावं आणि कष्टकरी मजुरांना पेन्शन लागू करावी या मागणीसाठी मिरज शास्त्री चौकात शेतकरी संघटनेनं रास्ता रोको आंदोलन केलं. विशेष म्हणजे या रास्ता रोकोमध्ये महिलांनीही मोठा सहभाग घेतला. यामुळं मिरज कागवाड मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. यावेळी शेतकरी कर्जमुक्त झालाच पाहिजे यासह दारुमुक्ती आणि पेन्शनची मागणी जोरदारपणे करण्यात आली. महादेव कोरे यांच्या नेतृत्वाखाली हा रास्ता रोको करण्यात आला. यामुळे मिरज कागवाड मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती.
शास्त्री चौकामध्ये शास्त्री चौकाच्या साक्षीनं आज आम्ही रस्ता रोको केलेला आहे. तर इथं आमची प्रमुख मागणी आहे की शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमुक्त केलं पाहिजे आणि दारूबंदी राज्यामध्ये पूर्ण बंद झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि शेतकरी व कष्टकरी महिला व पुरुष कष्टकरी यांना पेन्शन योजना ही चालू झाली पाहिजे, त्याला महिन्याला 10,000 रुपये दिले पाहिजेत आणि शेतीमालावरचे निर्बंध उठले पाहिजेत. प्रमुख आमची मागणी की दारू जर बंद नाही झाली 8 दिवसात तर आम्ही सर्व महिला रस्त्यावर उतरू आणि ह्या जिल्ह्यामध्ये खासदार आमदाराला आम्ही फिरू देणार नाही असं ठरवलेलं आहे.
SBN मराठीसाठी गणेश आवळे, मिरज.